नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे रेवा लग्न करून आलेली असते. तिने अभिशी लग्न केलेलं असतं आणि त्याचवेळी मात्र घरामध्ये ती एंट्री घेते. त्यावेळी मात्र ती रमाला बोलते की तुझ्या नवीन जावेचं तू स्वागत करणार आहेस की नाही. त्यावेळी मात्र अभि प्रचंड दारू पिलेला असतो. दोघांची जोडी आता सजून मुकादमांच्या दाराशी उभी राहिलेली असते. त्यानंतर मात्र आता लगेच रमा रेवाला बाहेर काढत बोलते की आता तू काही चुकलीस तर मोठ्या जावेचे हक्क मी तुझ्यावर गाजवणार आहे आणि मी तुझा कानही पिळू शकते. त्यानंतर मात्र मित्रांनो आता पुढे नक्की काय होतंय, नक्की रेवा आणखी काय धिंगाणा घालते पाहणं फारच डेंजरस असणार आहे. तर पुढील भागांच्या अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. धन्यवाद.